Dr. Sampada Munde यांची आत्महत्या नाही तर हत्या. कुटुंबाला न कळवता मृतदेह कसा हलवला? संपदा मुंडेंच्या हातावरचं हस्ताक्षर कुणाचं? मारहाण झालेल्या मुकादमालाही मुंडेंनी समोर आणलं. फलटणच्या प्रकरणात मोठा ट्विस्ट. फलटणमध्ये उपजिल्हा रुग्णालयात काम करणाऱ्या डॉक्टर तरुणीनं सुसाईड नोट लिहित आत्महत्या केली होती. गुरुवारी घडलेल्या या घटनेनंतर दोन दिवसांपासून राज्याचं वातावरण या घटनेनं ढवळून निघालंय. एकीकडे पोलीस या प्रकरणाची चौकशी करतायत, आरोपींना अटक होते, पण दुसरीकडे या प्रकरणातले वेगवेगळे धक्कादायक अँगल समोर येत आहेत. मूळच्या बीडच्या असलेल्या मृत संपदा यांच्या घरी आज Dhananjay Munde यांनी भेट दिली. Dhananjay Munde यांनी संपदा यांच्या कुटुंबाशी संवाद साधला आणि त्यानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना केलेल्या आरोपांनंतर या प्रकरणात मोठा ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. Dhananjay Munde यांनी माध्यमांशी बोलताना कोणते पाच मुद्दे समोर ठेवलेत ते सविस्तर समजून घेऊ. संपदा मुंडे यांची आत्महत्या नाही तर हत्या.
आजही या क्षणाला या कुटुंबातला कुठलाही व्यक्ती हे मानायला तयार नाही की डॉक्टर संपदानी आत्महत्या केली. कारण दोन दिवस अगोदर संपदाने आपल्या लहान भावाला फोनवरती सांगितलं की कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या, पीजी साठी ते पुढे लागणार आहे. दोन दिवस अगोदर जर एक डॉक्टर स्वतः आपल्या लहान भावाला सांगते की मला पीजी करायची आहे, ती डॉक्टर आत्महत्या करू शकत नाही. त्यामुळं जसा घरच्यांचा या ठिकाणी समज आहे की ही हत्या घडवून आणलेली आहे, त्याची चौकशी पूर्णपणाने झाली पाहिजे.
बीडची असल्यानं आणि जातीवरून हिनवलं गेलं.
एवढंच नाही तर शेवटी शेवटी त्यांच्या जबाबामध्ये ती बीड जिल्ह्याची आहे अशा प्रकारची हिनवण्या सुद्धा झाल्या. ती एका ठराविक समूह जातीची आहे अशा प्रकारे सुद्धा त्या ठिकाणी हिनवण्या तिच्या होत होत्या. आणि ह्या सगळ्या गोष्टीला कंटाळून ह्या आत्महत्या केली आहे का या ठिकाणी हत्या झाली हा भाग पोलिसाच्या तपासामधला आहे. म्हणजे एक गोष्ट निश्चित आहे की ज्या चार पाच पुढाऱ्यांनी काही महिन्यापूर्वी या बीड जिल्ह्याला बदनाम केलं, त्यावेळेस बीड जिल्ह्यातला प्रत्येक जात, प्रत्येक जमात, सर्व अठरा पगड जाती बदनाम होत होत्या. याच्यातले कुणी ना कुणी बाहेर शिकायला होतं.
कुणी ना कुणी नोकरी करत होतं. त्यांचा विचार बीड जिल्हा बदनाम करताना कुणी केला नाही आणि आज तेच प्रकार, त्याला हेही कुठंतरी कारणीभूत आहे.
घरच्यांना न कळवता डॉक्टर संपदांचा मृतदेह हलवला.
एक प्रश्न विचारायचा की कुठल्या अधिकारात आपण ज्या वेळेस डॉक्टर संपदा आत्महत्या केली की ती किंवा तिचा मृत्यू झाला त्यावेळेस पोलिसांनी घरच्या कुठल्याही लोकांना न येऊ देता तिथून बॉडी हलवली कशी पीएम साठी? इथपासून सगळ्या गोष्टी चौकशी करण्यासारख्या आहेत.
Dr. Sampada Munde यांच्या हातावरचं हस्ताक्षर त्यांचं नाही.
आता हाताच्या बघितलं आपण, त्यांच्या बहिणीचं म्हणणं ते हस्ताक्षर त्यांचं नाहीच आहे. एक बहीण आपल्या बहिणीचं हस्ताक्षर अतिशय व्यवस्थितपणाने ओळखू शकते. त्या हस्ताक्षराची ऑटोप्सी करण्यासाठी साताऱ्याला गेले तर साताऱ्याला सुद्धा अनेक तास त्यांना तिथं थांबवून ठेवलं.
मुकादमाला मारहाण, मेडिकल रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव.
आता बघितलं एक इथं जिवंत उदाहरण आहे, गरकळ म्हणून एक मुकदमा आहे. त्या मुकदमाचे नऊ दहा ट्रॅक्टर तिथल्या खासदारांच्या कारखान्यावर आहेत. आता नऊ दहा ट्रॅक्टर कारखान्यावर आहेत, काही बाकी राहिली असेल म्हणून त्यांना मरोस्तर मारलं आणि मरोस्तर मारल्यानंतर त्यांना आता ऍडमिट करून घ्यावा लागणार ही परिस्थिती डॉक्टर संपदाच्या समोर आली. त्यावेळेस संपदावर सुद्धा ज्यांचा कारखाना आहे, जे खासदार आहेत, त्यांच्या पीएनी दबाव टाकला की यांचा बीपी नॉर्मल आहे, हे नॉर्मल आहेत, यांना परत पाठवून द्या, म्हणजे यांना हॉस्पिटलमधून सुट्टी द्या. इथंच हा व्यक्ती, ह्या व्यक्ती इथंच आहे हे सांगेल. म्हणजे इतकं जर भयंकर होत असेल तर मी मात्र या ठिकाणी शासनाला तर स्वस्थ बसू देणार नाही. डॉक्टर संपदाला न्याय मिळवून देईलच.
एकूणच Dhananjay Munde यांनी केलेल्या या प्रश्नांवरती ते आता मुख्यमंत्र्यांशी संवाद साधणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणात आणि पोलीस चौकशीत आणखी काय गोष्टी समोर येणार ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा लोकमत.